आणि या मित्रांनो आपला हा तडका गेला ह्या भाजीत. फोटो काढा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. मित्रांनो जय आगरी कोली. आगरी ट्रिप चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर श्रावण चालू आहे आणि आपला असतो म्हणजे ते म्हणजे श्रावण, आणि आज स्पेशल भाजी बनवणार आहोत ते म्हणजे Veg kolhapuri. तर कशी बनवतात ते तुम्हाला एक मी दाखवणार आहे, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कशी Veg kolhapuri आज मी बनवते ते. चला या तुम्हाला दाखवतो कशी भाजी बनवतात ते. पण आता पहिला तेल टाकून घेऊ मस्त दोन पल्या. दोन पले मस्तपैकी आपण तेल टाकलेलं आहे. हे बघा आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ते हिंग, जिरा आणि कढीपत्ता. पहिला याला हिंगाची पण फोडणी देऊ मस्तपैकी. मस्त असा तडतडला की लगेच ह्याच्यात हा चॉप केलेला कांदा टाकू बारीक. एक कांदा पण घेतलेला बारीक बारीक करून त्याला आपण आता मस्त थोडासा लाल होईपर्यंत शिजवून घेऊ. आता आपल्या बघा कांदा मस्त फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकतोय ते म्हणजे एव्हरेस्टची आलं लसूण पेस्ट, थोडीशी टाकतो, जास्त नाही टाकत. बघा थोडीशी आलं लसणाची पेस्ट ती देखील आपण थोडीशी फ्राय करणार आहोत. तर बघा मित्रांनो आपण आता आलं लसूण पेस्ट टाकली, ती मस्त आता शिजत आलेली आहे. त्यामध्ये आपण ही पेस्ट टाकणार आहोत. त्या पेस्टमध्ये आपण घेतले म्हणजे कांदा, टॅमॅटो आणि काजू अशी पेस्ट आपण घेतलेली आहे, बनवलेली आहे. आणि त्याच्यात थोडासा आपण अख्खा मसाला टाकलेला आहे, गरम मसाला. जरा पेस्ट करून आपण ही आता पेस्ट टाकणार आहोत. याच्यात आपण आता थोडासा पाणी टाकलेलं आहे, पेस्ट आपली चिपकलेली ते थोडीशी ग्रेव्ही पण होईल घट्ट. आपण आता पेजून घेऊ एक 5-10 मिनटं थोडी घट्ट करू, त्यानंतर आपण बाकी मसाले बाकी आपण भाजी टाकणार. बघू शकता आपली आता ग्रेव्ही पण शिजत आलेली आहे. त्यामध्ये आपण आता हे मसाला टाकतोय. पावभाजी मसाला आहे, Veg kolhapuri मसाला, आपला काश्मीरी मसाला, आपला आगरी स्पेशल मसाला आहे, हळद आहे, गरम मसाला आणि धना पावडर, असे 6-7 प्रकारचे आपण मसाले याच्यामध्ये टाकतोय या पेस्टमध्ये.
मस्त आता हे मसाले पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण ह्यांना आता शिजवून घेऊ मसाला. त्यानंतर मग आपण भाजी टाकू. बघू शकता आपला ग्रेव्ही कशी होती आणि आता साईडून तेल पण सुटायला लागले, दिसत असेल तुम्हाला. अजून आपण एक 2-4 मिनटं आपण शिजवून घेऊ मला मस्त असं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपण भाजी टाकून घेऊ. मस्त आपल्या ग्रेव्हीला आता तेल सुटलेलं आहे, मस्त आपली ग्रेव्ही पण शिजली आहे. त्याच्यात आपण आता पाणी ॲड करतोय थोडासा. एक कप आपण पाणी मिक्स केलेलं आहे त्यात, म्हणजे ग्रेव्ही पातळ होईपर्यंत. हो, आपण आता टाकतोय तो म्हणजे मीठ टाकतोय. हे बघा, बघू शकताय मीठ कसं आपला घरीच बनवलेला मीठ आहे. साईडला आपल्या खाडीच्या साईडला आपण हा घरी बनवतो मीठ, बघू शकता खाड्यांवाला कसा मीठ एकदम शुभ्र, तो आपण ॲड करतोय, एकदम हायजेनिक. पण खायला पण आपण आता ही भाजी थोडीशी शिजवून घेतलेली आहे अर्धी, एक 80% बघू शकता. त्यामध्ये आपण भाजी घेतली तर म्हणजे फ्लावर, फरसबी आहे, ग्रीन पीस आहे, गाजर आहे आणि उकडले बटाटा आहे. अशी 5-6 प्रकारची भाजी आणि शिमला मिरची पण आहे, ही आपण आता याच्यात ॲड करतोय. मस्त आपण आता भाजी ॲड केलेली आहे सर्व. मस्त आपण आता हे सर्व उकडलेल्या भाज्या टाकलेल्या आहेत. आता शेवटला टाकतोय ते म्हणजे हे बघा पनीर. आपण आधीच पनीर फ्राय करून मिठाच्या त्या पाण्यामध्ये आपण ठेवले होते, ते पनीर आपण टाकणार आहोत शेवटला. तर पनीर मिठाच्या पाण्यात ठेवायचा कारण की पनीर थोडासा फुगला जातो, पाणी खेचतो पनीर, त्याच्यामुळे थोडा पनीर फुगतो. त्याच्यामुळे आपण शिजवून पनीर मिठाच्या पाण्यात ठेवतो नाही, जेणेकरून थोडासा पनीरला मीठ लागेल. मस्त आपण आता पनीर पण टाकलेला आहे. आता याला एक वाफेवर एक 2 ते 3 मिनिटं आपण शिजवून घेऊ मस्त स्लो. बघू शकता आपण एक 2 ते 3 मिनिटं आपण वाफेवर भाजी शिजवलेली आहे. मस्त आपली भाजी पण मस्त अशी शिजलेली आहे आणि कलर पण बघू शकताय, वास तर एक नंबर येतो. आणि बघा आता शेवटला एकदम आपण टाकतोय ते म्हणजे कांदा आणि शिमला मिरची आपण थोडीशी फ्राय करून घेतलेली, ती आपण वरून टाकतोय ह्याच्याने चव आणि खायला जो हे फ्राय करून घेतल्याचं कारण का म्हणजे आपली जी शिमला मिरची त्याच्यामुळे आपण त्यांना तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. आता भाजी होत आले, आपण शेवटला टाकतोय म्हणजे फ्रेश क्रीम.
एवढी फ्रेश क्रीम आपण टाकली थोडीशी, जास्त तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाका फ्रेश क्रीम. कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं. आम्हाला जास्त काय आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही कमीच टाकलेले आहे. तर फ्रेश क्रीममुळं थोडासा कलर चेंज होईल. आपण शेवटला टाकणार आहोत कलर येण्यासाठी काश्मीरी मसाला. शेवटला आपल्याला आता भाजीला कलर येण्यासाठी आपण हा काश्मीरी मसाला टाकतोय, जेणेकरून आपल्या भाजीला लाल कलर येईल. मस्त असं आपण आता हा काश्मीरी मसाला टाकलेला आहे भरपूर कलर येण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता कलर कसा आपल्या आता भाजीला आहे. आपला बघू शकता आपण जे काश्मीरी लाल तिखट मसाला टाकला त्याच्यामुळे कलर पण मस्त आलेला आहे. एक आपण आता 1 मिनटं वाफेवर काय करू. हे बघा आपली भाजी पण मस्त शिजत आलेली आहे आणि त्यामध्ये आपण टाकतो ती म्हणजे कस्तुरी मेथी. हे बघा हातावरच मस्त असे चुरगळून टाकूया. जास्त पण टाकायची नाही, थोडीशी टाकायची आहे, जेणेकरून आपल्या भाजीला बघू शकता आपण भाजीला तडका देण्यासाठी इकडे आपण तेल टाकतोय. आता इकडे आपली भाजी शिजते आणि त्याला आपण आता हे तडका देऊया भाजीला. तडका देण्यासाठी आपल्याला आपल्या काश्मीरी मिरच्या आहेत त्या आपण घेतल्यात 3 मस्त अशा मिरच्या थोड्याशा कडक करून घेऊ आणि त्यामध्ये टाकू असा आपला हा काश्मीरी मसाला, लाल मसाला मस्त गरम करून घेऊ. आणि या मित्रांनो आपला हा तडका गेला ह्या भाजीत. फोटो काढा. मित्रांनो बघू शकता आपली भाजी झालेली आहे आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघू शकताय आपली व्हेज कोल्हापुरी रेडी आहे, हॉटेल स्टाईल घरच्या घरी. एक नंबर असा वास आलेला आहे. बघा म्हणजे तडका दिल्यात ती मिरची. आपण आता गार्निशिंगसाठी वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. बघितले असाल की आपण आज व्हेज कोल्हापुरीची रेसिपी कशी बनवली. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी घेऊन येईन. आणि जर कमेंट करून सांगा तुमच्यासाठी कोणती रेसिपी बनवायची असेल ती देखील आपण तुम्हाला ट्राय करून दाखवू. भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तेव्हापर्यंत धन्यवाद.